प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील पस्तीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा जवळ उभे राहणाऱ्यांपैकी कित्येक जण हे ऐकून म्हणू लागले, पहा तो एलियाला हाक मारतो आहे. प्रभू येशूने वधस्तंभावर असताना आपल्या स्वर्गीय पित्याला मोठ्याने हाक मारून म्हटले होते, एलोई एलोई लमा सबकथनी. हे वाक्य तो अरामी भाषेत बोलला होता व त्याचा अर्थ होता, माझ्या देवा माझ्या देवा माझा त्याग का केलास? त्यावर प्रतिक्रिया देताना तेथे असलेल्या काही लोकांनी म्हटले की तो एलियाला हाक मारित आहे. कदाचित प्रभूला होत असलेल्या यातना व त्याची शारीरिक दुर्बलता यामुळे त्याच्या मुखातून निघालेले शब्द अडखळत निघाले असतील. त्यामुळे ऐकण्यात लोकांची चूक झाली असेल. कदाचित आरामी भाषेतील शब्द एलोई त्यांना एली असा ऐकू आला असेल. परंतु त्याही पलीकडे त्यांचे वागणे व त्यांनी त्याची चालवलेली थट्टा पाहता त्यांचे हे बोलणे उपरोधिक व उपहासात्मकच अधिक वाटते. म्हणूनच पुढे ते असेही म्हणाले, असू द्या, एलिया ह्याला खाली उतरवायला येतो की काय हे पाहू. प्रभू येशू ख्रिस्ताचे जीवन, वागणे, बोलणे, सामर्थ्य व चमत्कार या सर्व गोष्टी पाहिल्यानंतरही त्यांनी त्याला ओळखले नाही व त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. त्याच्या शब्दांचा अर्थ समजून घेण्याचे त्यांनी जाणीवपूर्वक टाळले. आताही त्याचे शब्द व त्या शब्दांचे गांभीर्य त्यांना समजले नव्हते. अर्थ समजून न घेण्याच्या हट्टापायी त्यांच्यापैकी बरेच जण नरक व नाशाचे भागीदार झाले. आजही परिस्थिती फारशी वेगळी नाही. त्याचे वचन व स्वर्ग राज्याची सुवार्ता लोकांच्या कानी पडते आहे, परंतु ती समजून घेण्याऐवजी लोक शब्दांचा गैरअर्थ लावतात व थट्टा करीतात. असे करणाऱ्यांस पापक्षमा, सार्वकालिक जीवन व स्वर्गात प्रवेश या सर्व गोष्टींना मुकावे लागेल. त्याउलट प्रभू येशूवर विश्वास ठेवून त्याला आपला तारणारा व जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकार करणाऱ्यांस पापक्षमा व सार्वकालिक जीवन मिळेल. आपण कसा प्रतिसाद द्याल? आपणास तारण व सार्वकालिक जीवन मिळावे म्हणून पश्चातापपूर्वक प्रभूसमोर नम्र होण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.